नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी शेतात आले पहा, इथं भात शेती पाहायला. म्हणजे इथे एक एकरभर रान आहे. हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आम्ही भांगलणीचं वगैरे काम केलेलं या शेतामध्ये. आणि इथे आता मी फेरफटका मारायला आले, म्हणजे कितपत रान उगवले का, घात आहे का हे पाहण्यासाठी मी इथे आले. आणि मिस्टर पण आले आहेत औषध फवारणी करायसाठी. तिकडे त्यांची औषध फवारणी चालू आहे, ते पहा, ते तिकडे आहेत, तिकडे आहेत ते. आणि इथून आमचं शेत चालू होतंय पहा, इथून शेत चालू होतंय, म्हणजे अजून हे खूपच लांब आहे. इथून इकडे पूर्ण हे शेत आमचंच आहे, म्हणजे एक एकराचं वावर आहे हे. आणि तुम्ही भात पाहू शकता इथे किती मस्त भात आमचं उगवलेला आहे. तर हे पहा किती छान उगवलेला आहे भात. खूप छान वाटतंय शेतामध्ये आल्यानंतर, मन अगदी असं छान प्रफुल्लित आणि प्रसन्न होतंय शेतात आल्यावर. तर त्या त्या कडेला जायचं आहे मला, तिकडे मिस्टर आहेत औषध फवारणी करतायत. चला तर तिकडे जाऊया. वारा किती छान सुटलाय, पावसाचं वातावरण आहे. आता थोड्या वेळापूर्वी पाऊस येऊन गेला, पण आता आता एक पाच मिनिटापूर्वीच फक्त थांबलाय, म्हणून आम्ही औषध फवारणी करायसाठी आले आलेलो आहे. इथे रान हे उगवलेलं पहा, आतमध्ये हे असं छोटं छोटं रान आहे, म्हणजे हे काढून टाकायचं असतंय, पण औषध फवारणी आम्ही करणार आहे याच्यावरती, म्हणजे हे रान आहे ते जळून जाईल सगळं. आणि भात मोठं व्हायला पण मग चांगलं, भाताला पण प्रोत्साहन जास्त उगवणार भात, चांगलं येणार. तर औषध फवारणी करायची नव्हती. हे रान आम्ही भांगलन वगैरे करून माझ्या मिस्टरांची मिस्टरांचं मत होतं की हे सगळं भांगलन करूनच काढूया आपण, सगळी जाऊन फिरून काढूया, म्हणजे हातानेच काढून टाकूया असं मत होतं त्यांचं. पण घरात सगळी म्हणालीत की औषध फवारणीच करा, म्हणून हे म्हटले चला मग करूया औषध फवारणी, सगळे इतकं सांगतात तर, म्हणून आणि औषध फवारणी करायसाठी आलेत. खूप छान आले भात. आम्ही मागच्या वेळी भांगलायला आलो होतो त्यावेळी अगदी छोटंसं होतं, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आता खूपच मोठं आले, गुडघ्यापेक्षा जास्त वरती आले.
हे मार घेऊन व्हिडिओ.
तर हे अशा पद्धतीनं हे खालूनच फिरवावं लागतंय, वरून नाही फिरवायचं, कारण खाली जमिनीवर औषध मारायचं आहे, त्यामुळे खाली ते भाताच्या पंप खालीच घालावा लागतोय, म्हणजे त्याचं नोजर आहे ते खाली भा जमिनीबरोबर फिरवावं लागतंय. किती लांबपर्यंत वावर आहे पहा आमचं. तो त्या साईडला ऊस आहे, तो ऊस सुद्धा किती छोटा दिस आणि हे शेजाऱ्यांचं आहे, म्हणजे दुसऱ्या लोकांचं आहे हे. हे इथून फक्त हे आमचं वावर लागतंय. हे असं हे मिस्टर आमचे कडकडने जायला लागलेत पहा, अशा पण आमचं वावर लागतंय. इकडे बांधावरती भाजीपाला पण टोकनलाय, हे पहा. अशा पद्धतीने बांधावरती माळवं घातले, म्हणजे चवळी वगैरे, भेंडी. तिकडे भेंडी पण किती मोठी आली आहे पहा, केवढी मोठी पानं आली आहेत भेंडीची. ही काट भेंडी असते, म्हणजे आमटी वगैरे या भेंडीची करतात. हे पहा भेंडी. हे शेजाऱ्यांचं हे भात आहे, जरासं पिवळसर दिसतंय आणि आमचंच भात काळं दिसतंय हो नी? होय हो, आमचंच भात काळं दिसतंय. ह्या इकडं लागव टाकाय नाही काय नाही. आणि तातांचं तर जास्तच पिवळं दिसायलंय हो, काय भानगड. याच्यामध्ये लागवड आम्ही टाकली म्हणून असं जरा काळं भोर असं दिसतंय, म्हणजे पूर्ण एकदम डार्क हिरवा कलर आलाय. नाहीतर तिकडं आमच्या ता चुलत सासऱ्यांचं आहे ते जरासं पिवळसरच दिसतंय. त्यांनी लागवड बहुतेक टाकली नसावी, आम्ही लागवड याच्यामध्ये टाकली आहे, त्यामुळं असं त्याला जास्त हिरवट हिरवगार झालेलं आहे ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.